नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आली आहे. कोणते शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहणार आहे? मंत्री बावनकुळेंनी सांगितले निकष. बघा, राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी महत्त्वपूर्ण घोषणा करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की राज्य सरकारने दिलेल्या कर्जमाफीच्या आश्वासनाची लवकरच अंमलबजावणी होणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी महत्त्वपूर्ण घोषणा करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की राज्य सरकारने दिलेल्या कर्जमाफीच्या आश्वासनाची लवकरच अंमलबजावणी होणार आहे. या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर एका उच्चस्तरीय समितीची स्थापना करण्यात आली असून याच समितीमार्फत फक्त गरजू आणि खऱ्या अर्थाने अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांनाच लाभ मिळणार आहे. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी यावेळी स्पष्ट केले की मोठे फार्म हाऊस उभारणाऱ्या व उच्च आर्थिक क्षमतेच्या शेतकऱ्यांनी घेतलेल्या कर्जाला माफ करण्याचा शासनाचा कोणताही विचार नाही. फक्त गरजू व खऱ्या शेतकऱ्यांनाच या कर्जमाफीचा लाभ मिळावा यासाठी समिती काम करणार आहे. शेतीसाठी संसाधन बळकट करण्यावर भर देणार आहे. त्यानंतर ते पुढे म्हणाले की या पुढच्या काळात शेतकरी पुन्हा कर्जबाजारी होणार नाहीत यासाठी शेती संबंधित संसाधनाच्या बळकटीकरणावर राज्य सरकारने विशेष लक्ष केंद्रित केले आहे. त्यासाठी मोठ्या प्रमाणात निधीची तरतूद प्रस्तावित करण्यात आली आहे. शेततळ्यामुळे संरक्षित सिंचनाचा पर्याय निर्माण झाला असून त्याचा फायदा शेतकऱ्यांना झाला आहे. अनेकांनी यातून मत्स्य व्यवसाय सुरू करून अतिरिक्त उत्पन्नाचा स्रोत उभा केला. त्यामुळेच मत्स्य व्यवसायाला कृषी व्यवसायाचा दर्जा देण्याचा निर्णय घेतल्याचे त्यांनी सांगितले. यामुळे आता या व्यवसायातही कर्ज आणि अनुदानाच्या योजना लागू होतील. देशात गोड्या पाण्यातील मासेमारीत महाराष्ट्र 16व्या स्थानी आहे, परंतु 2029पर्यंत या क्षेत्रात महाराष्ट्र पहिल्या पाचात असेल असा विश्वास मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केला. केंद्र सरकारने नीलक्रांती कार्यक्रमांतर्गत मोठा निधी उपलब्ध करून दिला असून राज्यात या क्षेत्रात गुंतवणूक वाढवण्याचा प्रयत्न सुरू आहे. आंध्र प्रदेशासारख्या आघाडीच्या राज्याप्रमाणेच महाराष्ट्रही पुढे जाणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. मोर्शीमध्ये 4.8 हेक्टर क्षेत्रावर नव्याने उभारण्यात येणाऱ्या मत्स्य विज्ञान महाविद्यालयासाठी 202 कोटीची तरतूद करण्यात आली आहे. 2 वर्षात हे महाविद्यालय पूर्ण होईल आणि त्यामध्ये 40 विद्यार्थ्यांची प्रवेश क्षमता असेल, अशीही माहिती यावेळी त्यांनी दिलेली आहे.